तर हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, इथं 2 ऑक्टोबरला आपण केरन टेक्नॉलॉजीचं बॉस दिलं होतं. तर हे पहा, ही मुळी काका कशी वाटते मुळी?
मुळी पॉवरफुल.
आणि माती कशी वाटते?
मातीला भुसभुशीत.
उकरा बरोबर थोडीशी माती. हे पहा, एकदम जबरदस्त ह्या ठिकाणी मुळी पाहतोय आपण. आणि मुळी जाड आहे ना? हे पहा, जाड किती आहे. आणि एक जमीन पण अशी एकदम पोकळ आहे पहा. हे पहा, हे इथं खाली पहा, भुसभुशीत आहे बघा. हे बाई, कशी आहे मुळी?
मुळी लय power आहे.
हे पहा, हे पहा मुळी. आणि याचा परिणाम असा आहे, वरती जर पाहिलं तर पहा, ही एकदम फ्रेश कळी.
वरती चांगले फ्रेश.
हे पहा, एकदम फ्रेश कळी आणि मादी कळीचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे.
चांगले.
पहा, तरी शोधक साहेबांची बाग आहे, पाहू शकताय. काका, तुम्ही आता हे प्रत्यक्ष पाहिले, तुम्हाला कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
हा, चांगली आहे मुळी. आज तारीख आहे 10 ऑक्टोबर.